नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. टोमॅटो बाजारभावाचा खूप मोठी घसरण बघायला मिळत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. 164 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 300 रुपये, जास्तीत जास्त दर 800 रुपये आणि सर्वसाधारण दर 500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर. 283 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 200 रुपये, जास्तीत जास्त दर 1000 रुपये आणि सर्वसाधारण दर 600 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पुणे. 2418 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 400 रुपये, जास्तीत जास्त दर 1200 रुपये आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पनवेल. 650 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 2500 रुपये, जास्तीत जास्त दर 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर 2750 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मुंबई. 1986 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1000 रुपये आणि सर्वसाधारण दर 900 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर. 300 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 600 रुपये, जास्तीत जास्त दर 1000 रुपये आणि सर्वसाधारण दर 900 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह टोमॅटोचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची मार्केटशी रिलेटेड व्हिडिओज आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.